तुमचे वडील काय करत होते मला हे सांगा.
मला वाटतं ते भाजपमध्ये काहीतरी कार्यकर्ते होते का काय असं.
कशामध्ये होते?
भाजप. भाजप.
भाजपमध्ये. तर मित्रांनो, आज आपण इथं का आलोय तर लातूर या ठिकाणी असलेल्या निलंगा परिसरात राधाकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट हे आश्रम आहे आणि इथे एक पंढरपुरातला युवक आहे, त्याचं नाव आहे श्रीनाथ जगन्नाथ दंडवते. तर त्याच्याबद्दल मध्ये मी एक शॉर्ट व्हायरल केला होता. तर त्याच्याबद्दल अशा काय आपल्या माहिती भेटल्या त्या की ती विश्वास ठेवण्यासारख्या नाही आहेत. तर ह्या सगळ्या माहितीचा पाठपुरावा करण्यासाठी आणि हे कितपत सत्य आहे ह्या सगळ्या गोष्टीचं आज पाठपुरावा करणार आहोत. शक्य श्रीनाथ जगन्नाथ दंडवते ह्यांच्या तोंडूनच त्यांचं सत्य आज मी बाहेर काढणार आहे आणि त्यांच्यावर नातेवाईकाला मी भाग पाडतोय की तुम्ही त्यांना सांभाळण्यासाठी घेऊन जावा. तुम्हाला विनंती आणि वॉर्निंग, तुम्हाला काय समजायचं समजा, पण तुमचा माणूस आमच्याकडे आहे, त्याला तुमच्या आधाराची गरज आहे, तुमच्या प्रेमाची गरज आहे. मी रागापुटी बोलत नाही, तर तुमच्या माणसाला तुमचे प्रेम हवं आहे ह्यासाठी बोलतोय की तुमच्या माणसाला केवळ केवळ तुमचं प्रेम, माझा भाऊ, माझी बहीण, माझी बायको आणि माझी मुलं, ह्या माणसांनी एवढे शब्द येत आहेत तर त्यांना ह्या नात्याची शपथ देतोय मी. चला चला जाऊन श्रीनाथ जगन्नाथ दंडवते यांच्या आयुष्याबद्दल सगळ्यात मोठं उघड सत्य मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, हेच ते श्रीनाथ जगन्नाथ दंडवते, राहणार खिस्ते गल्ली, पंढरपूर. तर त्यांच्या आयुष्याबद्दल खूप मोठी माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. ती माहिती कितपत सत्य आहे, कितपत काय आहे, ते सगळ्या गोष्टी आज पाठपुरावा करतोय. तर त्यांची बहीण आहे, त्यांचा भाऊ आहे, त्यांची बायको आहे, त्यांना दोन मुलं आहेत आणि त्यांच्या वडिलांचा हुद्दा तर एवढा मोठा आहे की मी ते सांगू शकत नाही. तर सर्वप्रथम दंडवते, तुमचं नाव सांगा मला,
श्रीनाथ जगन्नाथ दंडवते.
जोरात बोला थोडं. श्रीनाथ
जगन्नाथ दंडवते,
श्रीनाथ जगन्नाथ दंडवते. तुमचं गाव कुठलं?
पंढरपूर.
पंढरपुरात कुठं?
म्हणजे ते खिस्ती गल्ली आहे आणि ते पुणे सोलापूर हायवे वगैरे.
खिस्ते गल्ली.
हां.
बर, जरा जोरात बोला म्हणजे आवाज आपला जातो.
हां.
खिस्ते गल्लीत तुम्ही राहताय. बरं, तुमच्या बहिणीचं नाव काय?
हां.
बहिणीचं, तुमच्या सिस्टरचं नाव काय?
श्वेतांबरी असेल बहुतेक.
श्वेतांबरी. आणि भावाचं?
केदार.
केदार भाऊ. आणि तुमच्या मिसेसचं?
काहीतरी श्रेया वगैरे असं काहीतरी.
श्रेया नाव आहे. तुम्हाला किती मुलं आहे ती?
एक आहे.
एक मुलगा आहे. काय मुलाचं नाव काय?
जगदीश काहीतरी आहे.
जगदीश नाव मुलाचं आहे. बरं, तुमची एवढी सगळी फॅमिली मोठी आहे, मग त्यांच्यातलं एक जण बी पुढे येणार की तुम्हाला घ्यायसाठी किंवा तुम्हाला माघारी घेऊन घरी सांभाळण्यासाठी काय येत नाही? काय अडचण काय आहे?
आपण काय आता सांगता येत नाही सध्या काय आहे प्रॉब्लेम.
अहो तुमचा मुलगा आहे, तुमची बायको आहे, तुमचं रक्ताचे भाऊ बहीण आहेत, ते मी प्रयत्न करतोय त्यांच्यापाशी पोहोचण्याचा, मी व्हिडिओ सुद्धा व्हायरल केला, पण ते लोक तुमच्यापर्यंत यायचा प्रयत्न का करत नाहीत? काय तुमच्यामध्ये असं काय राडा झाला होता का एवढा मोठा?
नाही नाही, काय सांगा.
काय नाही का? बरं, तुमच्या वडिलांचं वर्चस्व काय होतं? तुमच्या वडिलांचा विषय मला सांगा. तुमचे वडील काय करत होते मला हे सांगा.
मला वाटतं ते भाजपमध्ये काहीतरी कार्यकर्ते होते का काय असं, भाजप
कशामध्ये होते? भाजपमध्ये.
असं काहीतरी.
बर, तर मित्रांनो सगळ्यात मोठं वास्तव आता मी तुमच्या समोर आणतोय. श्रीनाथ जगन्नाथ दंडवते यांचे वडील जगन्नाथ दंडवते हे पंढरपूर शहराचे पहिले भाजपचे अध्यक्ष होते, बरोबर आहे? तर पंढरपूर शहरचे पहिले भाजपचे अध्यक्ष जगन्नाथ दंडवते त्यांचा मुलगा आज बेवारस अवस्थेत आहे. सगळं कुटुंब असून सुद्धा त्यांचा मुलगा बेवारस अवस्थेत आहे. मुलगा आहे, बायको आहे, बहीण आहे, भाव आहे. पंढरपुरात भला मोठा वाडा आहे, खिस्ते गल्लीत दंडवते वाडा नावाचा त्यांचा वाडा आहे, बरोबर आहे भाऊ? काय चुकीचं बोलतोय मी?
हो, नाही नाही, बरोबर.
तर त्यांच्या वडिलाची कारकीर्द खूप मोठी होती. तुम्ही पंढरपुरात कोणालाही ओळखा किंवा कोणालाही विचारा, दंडवते जगन्नाथ दंडवते ह्यांच्याविषयी मी सुद्धा माहिती घेतली, मला हीच माहिती मिळाली. मी असताना पंढरपूरचा आहे, मी माझ्या पद्धतीनं माहिती घेतली भाऊ, बरं का? मी माझ्या पद्धतीनं माहिती घेतली तर मला हे कळालं की यांचे वडील पंढरपुरातले भाजपचे पहिले अध्यक्ष पंढरपूरचे, म्हणजे खूप मोठे हस्ती, एवढ्या मोठ्या पक्षाचे एवढे मोठं पद भूषवणारे त्या व्यक्तीचा मुलगा जर आश्रममध्ये आपलं आयुष्य जगत असेल तर ह्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे का नाही तुम्हीच सांगा. तर ह्यासाठी मित्रांनो सांगतोय, यांचा भाऊ असेल, यांची बहीण असेल, यांचं मुलं असतील, बायको असेल, त्यांना मी विनंती करतोय, अहो थोडी तरी जाण असू द्या. मी तुमच्यावर जबरदस्ती करत नाही, पण तुमच्या माणसाला तुमच्या प्रेमाची भूक आहे हो. इथं काय त्याला कमी नाही, 2-3 टाइम जेवण, नाश्ता, चहा, पाणी, दवाखाना सगळा इथं, पण रक्ताची ओढ असती हे तुम्ही विसरू नका. दंडवते बरोबर बोलतोय का मी?
हो बरोबर.
तुम्हाला घरी जायची का ओढ आहे मला बी सांगा.
का जन्म तिकडे वगैरे झालेला आहे ना, त्यामुळे.
जन्म तुमचा पंढरपूरला झालाय, बरोबर आहे, म्हणून तुम्हाला पंढरपूरला यायचंय, पांडुरंगाच्या दरबारात यायचंय, तुम्हाला पंढरीच्या नगरीत यायचंय.
हम्म. हां हां. हम्म.
तर मित्रांनो, पंढरीत माझा जन्म झालाय आणि पंढरीत माझा शेवट व्हावा, बरोबर आहे का? काय चुकीचं आहे दंडवत साहेब?
नाही.
हे त्यांचे शब्द आहे. तर नक्कीच शेवट तर मी म्हणू शकत नाही, पण तुमचं चांगलं तर पांडुरंग नक्कीच करेल.
हम्म. हो,
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं भाऊ असेल, तुमची बहीण असेल, तुमची मंडळी असेल, तुमचं मुलगा असेल, त्यांची डोळे उघडणी करण्याचा एक माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आज तुमचा माणूस ह्या परिस्थितीत आहे, कंडिशन खूप बिकट होती. 2 वर्षापूर्वी मी त्यांना इथं आणून सोडलं पंढरपुरातून, तर यांची कंडिशन आता एकदम फिट आहे.
हम्म.
त्यावेळेस थोडाफार डोक्याचा त्रास होता, पण आता काय नाही, आता 100% रिकवर आणि नॅचरल आहे.
हम्म.
तर राहिला विषय त्यांच्या घरी यांना आपल्याला पाठवायचा आहे आणि ह्यांच्या घरी यांना पाठवण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे.
हम्म.
मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. यांचा भाऊ पुण्यात आहे, यांची बहीण पुण्यात आहे, यांची मिसेस पुण्यात आहे, यांचा मुलगा सुद्धा पुण्यात आहे आणि यांचा वाडा पंढरपूर खिस्ते गल्लीत यांचा वाडा आहे. तर दंडवते साहेब
बाजूले रस्ता का काहीतरी मला वाटलं.
बाजूले चौकात आहे.
हा,
तर मित्रांनो, मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला रिक्वेस्ट,
ते न्यूज तरुण मंडळाच्या खाली असं काहीतरी.
न्यू स्वस्तिक तरुण मंडळाच्या खाली ते घर आहे म्हणतात.
हा, गणपती ते हनुमानाचं काहीतरी मला असं कारण मी एकदा तिकडनं गेलो होतो असं.
बर, तर दंडवते साहेब, मी माझ्या पद्धतीनं रिक्वेस्ट केली की तुम्हाला तुमच्या घरी जायचं आहे, त्यांच्या घरापर्यंत एवढं पाठवा आणि त्यांच्या कुटुंबाची डोळे उघडणी करा आणि यांना घेऊन जावा. डोळ्यात तुम्हाला त्यांचं प्रेम दिसते का नाही मला माहित नाही, पण मला दिसते. आता मी माझ्या पद्धतीनं रिक्वेस्ट केली की तुम्हाला घरी घेऊन जावा. तुमचा भाव असेल, तुमची बहीण असेल, तुमचा मुलगा असेल का तुमची मिसेस असेल किंवा तुमचे नातेवाईक असेल किंवा तुमचं समस्त जे काय असेल समाज असेल, हा व्हिडिओ बघतोय, तुम्ही तुमच्या पद्धतीनं काय तर रिक्वेस्ट करा.
चालतंय.
काय सांगा, तुम्हाला कसं जायचं आहे काय बोला.
काही नाही, आता तिकडे आता आपण म्हणजे त्यावेळेस सगळे ग्रुपने गाड्यांनी वगैरे गेलो होतो ना.
बर
म्हणजे उदाहरणार्थ काय तर टू व्हीलर्स होत्या, क्रुझर वगैरे.
बर, तुम्हाला पंढरपुरात काय यायचं आहे?
म्हणजे तिथं नोकरी वगैरे राहायचं, काम वगैरे करायचं काहीतरी, हा असं.
तुमचं गाव आहे. मग आता तुमच्या घरातले सगळे कुटुंब तुमचा हा व्हिडिओ बघतात, त्यांना काय निरोप तुम्हाला द्यायचा आहे?
काही नाही, तब्येत वगैरे व्यवस्थित आहे असं सांगायचं.
तुम्हाला घेऊन जावं काय?
हा हा, असं सांगाय म्हणजे कोणता टू व्हीलरवर दिवसा वगैरे असं.
टू व्हीलरवर या पण घेऊन जावा, एवढं प्रेमळ शब्द आहे.
किंवा गाडी अवेलेबल नसेल अरेंजमेंट तर आपण तर कसं करणार.
बरं, गाड्याची अरेंजमेंट नसेल तर टू व्हीलरवर या आणि मला घेऊन जावा, एवढं प्रेमळ शब्द जर पडत असले मित्रांनो, अहो पंढरपूरचा व्यक्ती आहे, पंढरपूर करून आपलं थोडं तर कर्तव्य होतंय. व्हायरल करा व्हिडिओ जास्तीत जास्त, त्यांच्या घरापर्यंत पाठवा. व्हिडिओ व्हायरलच नाही तर त्यांच्या घरच्यांना जाणीव करून द्या की आपला माणूस आपल्याला न्यायचा आहे. तुम्हाला जशा पद्धतीने त्यांना सांगता येईल तसं सांगा, पण त्यांना त्यांच्या घरी पाठवा मला विनंती करतो मी. बरोबर आहे का? हा, पांडुरंगाच्या नगरीत परत येत आहे मला एकदा पांडुरंगाचा जयघोष करा, तुमच्याकडनं इच्छा आहे माझी.
आपण म्हणजे जय श्रीराम, जय श्रीराम, जय.
पांडुरंगाचं नाव स्मरण करा, जय श्रीराम. तर जय श्रीराम. ठीक आहे, पांडुरंगाची सुद्धा नामस्मरण करू, श्रीरामाचं नामस्मरण करू, जे काय असेल ते करू. आणि लवकर पांडुरंग असेल किंवा आपले जय श्रीराम असतील ते तुमच्या कुटुंबापर्यंत माहिती पोहोचवून तुमचा कुटुंबाच्या मनात एक भावना टाकावी की आपला माणूस आपण आणतोय, त्यांचा मला फोन येईल किंवा अक्षयभाऊला फोन येईल आणि ते नक्कीच तुम्हाला घेण्यासाठी इथे येतील, एवढी इच्छा बाळगतो. हा, काळजी घ्या.